इंटरनेटच्या दुनियामध्ये तुम्ही एकापेक्षा एक कार स्टंटचे व्हिडिओ पाहिले असतील, मात्र आता समोर आलेल्या या व्हिडिओने नेटकऱ्यांना आश्चर्याचा धक्का दिला आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. खरं तर एक माणूस अशा ठिकाणी गाडी चालवत आहे की तुमचा डोळ्यावर विश्वासही बसणार नाही. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडेल असेल की हे कसं शक्य आहे. वास्तविक व्हायरल क्लिपमध्ये व्यक्ती सरळ उतारावर वेगाने कार चालवत वरपर्यंत पोहोचतो. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत आहात की दोन गाड्या उंच उतारावर उभ्या आहेत. त्याचवेळी वरती लोकांचा मोठा जमाव खाली दिसत आहे. पुढच्या क्षणी एक माणूस पांढऱ्या रंगाची गाडी एका उंच उतारावरून चालवायला लागतो. आता तुम्हाला वाटेल की काही सेकंदानंतर ही कार घसरणार, पण हे काय, कार चालवताना व्यक्ती पूर्णपणे वरच्या दिशेने पोहोचते. अवघ्या काही सेकंदाच्या क्लिपनं लोकांना आश्चर्यचकित केलेलं आहे. हा आश्चर्यचकित कार स्टंटचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. ट्विटर अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आला होता. शेअर करता चांगलाच व्हायरल झाला.